नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत। बघा, संत मुक्ताबाईचा अभंग बोलते मी। तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात। कारे भागलासी देवा कारे सीनलास, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात। कारे भागलासी देवा कारे शिनलास, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात। रूप तुझे पाहुनिया मन होई शांत, रूप तुझे पाहुनिया मन होई शांत, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात। आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात। गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम। गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम। अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात। आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत. पंढरीचा पांडुरंग जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात. पांडुरंग हरी माऊली.